बातमी नवनीत राणा यांच्या संदर्भात आहे. नवनीत राणा यांच्यावरती मुसलमानांकडून हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. अमरावतीच्या दर्यापूरमधील खल्लार इथली ही घटना आहे. हल्लेखोरांना अटक करा नाहीतर हिंदू एकवटतील असा संताप नवनीत राणा यांनी व्यक्त केलेला आहे. नवनीत राणा यांच्यावरती मुसलमानांकडून हल्ल्याचा प्रयत्न झालाय.
आज खल्लारमध्ये ज्या पद्धतीने आमची सभा चालू होती आणि खूप शांततेने आम्ही आमचा प्रचार करत होतो, पण भाषण करत असताना स्टेजवर जेव्हा मी उभी होती तर तिथून घाणेरडे इशारे करत होते आणि मी खूप शांततेने माझा भाषण निपटवण्याचा मी प्रयत्न करत होती. तिथून मला हुटिंग करत होते आणि जेव्हा मी खाली आली, भाषण संपवलं, तरी मी काही रिॲक्ट नव्हता केला, पण माझे कार्यकर्त्यांना पाहून, मला पाहून जोरात जोरात अल्लाहू अकबर अल्लाहू अकबर करायला लागले. आणि
नमस्कार. रमेश बुंदेले यांच्या प्रचारार्थ श्रीमती नवनीत राणा खल्लार या गावी आल्या होत्या. आज मॅडमची सभा होती. सभा झाल्यानंतर त्या ठिकाणी दोन गटामध्ये वाद झाल्याची बातमी बाहेर आली. या वादानंतर मॅडमच्या तक्रारीनंतर खल्लार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील कायदेशीर कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे. सध्या गावामध्ये शांतता असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात आहे.